नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही. माझी पत्नी सोनल ही तिच्या पेजवर सतत व्हिडिओ टाकत असते आणि मी तिला देखील सपोर्ट करतो, त्यामुळे माझ्या वैयक्तिक पेजवर व्हिडिओ टाकायला उशीर होतो. तर नुक आता छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती एकोणावीस फेब्रुवारीला साजरी होणार आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये ती अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. पण एक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्श विचार आणि संहिता यांचं खरंच आपण पालन करून ही जयंती साजरी करतो का? तसेच जे महापुरुष आहेत, भारतरत्न बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, या सर्व महापुरुषांची जयंती खरंच आपण त्यांच्या आदर्श विचार संहितांना धरून साजरी करतो का? तर बऱ्याचदा प्रश्न पडतो आणि उत्तर असते नाही. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असते तेव्हा मोठमोठे डीजे आपण लावतो आणि मोठ्या उत्साहात ही साजरी करतो. याला खऱ्या अर्थानं आपण उत्साह म्हणायचा का? उभ्या आयुष्यामध्ये ज्यांनी अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी त्यांचं पूर्ण जीवन व्यतीत केलं आणि त्यांची जयंती आपण अशा पद्धतीनं साजरी करतो, ही खरंच त्यांना आदरांजली असेल का? मोठमोठे डीजे लावायचे, फ्लेक्स लावायचे, ज्यातून समाजातील विविध घटकांना देखील त्रास होतो. ह्या गोष्टी खरोखर खेदजनक आहेत. तर खरोखरच आपल्याला जर छत्रपतींची जयंती असो किंवा महापुरुषांची जयंती साजरी करायची असेल तर अन्यायाविरुद्ध उठाव करणे हा एक त्यातला खरा मार्ग असेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर तुम्ही कुठे गावामध्ये तलाठी कार्यालयात गेला, उत्पन्नाचा दाखला काढायचा असो, पीक पाहणी असो किंवा खरेदी खत नोंदणी असो, या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला काही ना काही पैसे ठरलेले असतात आणि ते देऊन तुम्हाला ते काम करावं लागतं. खरंच त्याची गरज आहे का? शेतकऱ्यांची अवस्था बघायला गेली तर त्यांच्या ज्या उत्पन्नाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारची देखील पिळवणूक होते. तिकडे आर टी ओमध्ये देखील वाहनांचं किंवा लायसन असेल यासाठी देखील लोकांना पैसे द्यावे लागतात. भारतामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये सरकारी कार्यालयात सर्वत्र अशा प्रकारचा भ्रष्ट कारभार चालू आहे आणि अशा प्रकारचा अन्याय चालू आहे. मी एक उदाहरण देतो तुम्हाला. आज मी छत्रपतींची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आणि दुसऱ्या दिवशी तलाठी कार्यालयात गेलो, उत्पन्नाचा दाखला असेल किंवा उतारा काढायचा असेल त्यासाठी मी शंभर दीडशे रुपये दिले आणि मी तिथून तो दाखला घेतला. खरंच मी छत्रपतींची विचारांच्या आणि आदर्श विचारांची संहितांचं पालन करतोय का?
तर निश्चितच नाही. मला लाज वाटते. फक्त दाढी मिशा वाढून फिरणं म्हणजे काय छत्रपतींचे विचार विचारांचं आपण पालन करतो हे नाही होत मित्रांनो. एक विचार करा, त्यांनी जशा प्रकारे हे स्वराज्य उभं केलं, मोठे कष्ट घेऊन त्यांनी हे स्वराज्य उभं केलं आणि आता आपण जशा प्रकारे त्यांच्या विचारांचे पालन करतो हे खरोखर न पटणारं आहे. एक भ्रष्टाचाराविरुद्ध झालं, तुम्ही निसर्ग संवर्धन करू शकता, तुम्ही स्वच्छता मोहीम राबवू शकता, यासारखे उपक्रम राबवून आपण त्यांची जयंती साजरी केली तर खरोखर त्यांना आदरांजली राहील. मला खरंच वाईट वाटतं, मोठ्या संख्येने आपण संघटित होतो, महाराजांची जयंती असो, महापुरुषांची जयंती असो, मोठ्या संख्येने आपण संघटित होतो. पण हे संघटन, जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की संघटित व्हा, अन्यायाविरुद्ध उठाव करा. अरे अन्याय कुठं होतोय? संघटित आपण होतोय, फक्त मोठमोठ्या मिरवणुकांसाठी संघटित होतोय. पण अन्याय कुठं होतोय? सरकारी कार्यालयात अन्याय होतोय, तिथे जाऊन जा विचारा. अरे शंभराच्या संख्येने आपण मिरवणुकीला सहभागी होतो, जा जा विचारा तिथे सरकारी कार्यालयात जा, दुय्यम निबंधक कार्यालयात जा, आर टी ओ कार्यालयात जा, तलाठी कार्यालयात जा, तहसील कार्यालयात जा, जिथे अन्याय होतो तिथे आवाज उठवा, उठाव करा. तुमचे संघटन जे आहे ना ते योग्य मार्गी त्याचा योग्य मार्गी त्याचा उपयोग होणं फार गरजेचं आहे मित्रांनो. हे मी तळतळीनं सांगतोय तुम्हाला. मी जेव्हा परदेशातील येथील प्रशासकीय व्यवस्थापना बघतो ना, खरंच मला अतिशय दुर्दैव वाटतं की आपल्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला चिरीमिरी द्यावी लागते किंवा प्रत्येक प्रशासकीय व्यवस्थापनामध्ये कुठे ना कुठे तरी भ्रष्टाचार दडलेला असतो. हे फार वाईट आहे. एकही प्रशासकीय कार्यालय नाही जिथे अशा प्रकारचं एकदम सुसज्ज आणि नियोजनबद्ध कारभार नाही मित्रांनो. सर्वत्र अशा प्रकारची परिस्थिती आहे. क्वचित एखाद्या दोन गोष्टी सोडल्या, काही प्रशासकीय अधिकारी खरोखर चांगले, जसे तुकाराम मुंढेंसारखे अधिकारी, पण ते कुठे आहेत? त्यांना कोणत्या पदावर ठेवले? अशा लोकांना का म्हणून एखाद्या महानगरपालिकेच्या आयुक्त पदावर घेतलं जात नाही? पण तिथे त्यांना न घेता त्यांची कित्येक वेळा बदली होते. हे सर्व अन्याय आहे मित्रांनो, यावर आवाज उठवणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थानं आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना आदरांजली देऊ शकतो. तर मित्रांनो, जर खरोखर आपल्या सर्वांना जर जयंती साजरी करायची असेल तर अशा प्रकारे आपण जयंती साजरी करावी. मी समग्र महाराष्ट्रातील माझ्या मित्रांना, तरुणांना विनंती करतो, फक्त मोठमोठे डीजे लावणं, एखाद्या नेत्यानं तुम्हाला डीजे द्यायचा आणि त्यावर तुम्ही नाचायचं, हे म्हणजे छत्रपतींची जयंती नाही मित्रांनो. बऱ्याचदा बघतो की जयंतीला नेते मंडळी डीजे देतात आणि तरुणांना नाचवतात आणि स्वतःच मोठमोठे फ्लेक्स लावून त्यांचं उदात्तीकरण करून घेतात नेते मंडळी.
तर हे ह्या सर्व गोष्टी एकदा समजून घ्या आणि खरंच आपण छत्रपतींच्या विचारांचे पाईक आहो का नाही याचं आत्मस्मरण करा मित्रांनो. आणि जयंती कशी साजरी करायची, जर तुम्ही आमच्या पेजवर टाकले ह्या सर्व गोष्टी, निश्चित आम्हाला आनंद वाटेल. मीही एक तुमची तुम्ही जर व्हिडिओ टाकले कशा प्रकारे तुम्ही जयंती साजरी केली, एखाद्या कार्यालयात जाऊन भ्रष्ट कारभाराविरुद्ध अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, निश्चितच खरोखर चांगली जयंती आपण साजरी करताय. पर्यावरणाच्या रेट्स संवर्धनासाठी वृक्ष संवर्धन केलं, निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. किंवा स्वच्छता मोहीम राबवली, फार फार सुंदर उपक्रम आहेत. मोठ्या संघाने आपण संघटित होतो, यासाठी त्या संघटनेचा सदुपयोग करून त्या संघटनेचा योग्य मार्गाने वापर करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.